Celebration. When I tell everyone that you're in love, to know I'm happy as can be.
चला.
पासून आमची परिस्थिती फारच कठीण होती. पण त्या परिस्थितीला पण माझ्या बायकोनी एकदम सांभाळून घेऊन आणि मला साथ दिली. लग्नाच्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
हॅपी आणि तुम्हाला पण माझ्याकडून लग्नाच्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
आई तुम्हाला आहे, बाबांनी दिलेलं पहिलं किंवा तुम्हाला खूप आवडलेलं असं गिफ्ट कोणतं?
भांडण झालंय आपलं आणि हिला बोलायचं नाही. मी रुसते पण ते नाही रुसत, ते लगेच सोडून देतात.
बेस्ट आहे. कोण प्रशंसा जास्ती करतं?
मीच कर.
मीच करते, ते नाही करत ते. म्हणजे मला तू गाडी पाहिजे.
ओके. आणि आई, हा ती पण सांगून टाका.
कुठली पाहिजे, कुठली पाहिजे?
जी पहिली होती तशीच आमची एक्सवी गाडी होती ना, तर तशी गाडी पाहिजे.
ठाण्यातला वृंदास करून ह्या शुद्ध शाकाहारी रेस्टॉरंटला जे तर हे असं त्याने सर्व केलेलं आहे. असं मोठं प्लॅटर आलेलं आहे. नमस्कार मंडळी, मी अक्षदा मयूर तुमचं माझ्या न्यू ब्लॉगमध्ये स्वागत करते. आणि आजचा टॉपिक आहे anniversary टॉपिक. माझ्या सासू सासऱ्यांची anniversary आहे. अडतीस वर्ष पूर्ण आणि एकोणचाळीसाव्या वर्षात त्यांनी पदार्पण केलेलं आहे. त्यांना लग्नाच्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि नेहमीप्रमाणे आम्ही एक छोटासा सेलिब्रेशन करणार आहोत आणि गेमही खेळणार आहोत. तर पहिलं स्टार्टिंग आम्ही गेमपासून करणार करणार आहोत. आणि मी त्यांच्यासाठी हे असे मस्त, मी आणि मोठ्या ताईंनी आणि छोट्या ताईंनी, आम्ही तिघींनी छान असे क्वेश्चन्स डिझाईन केलेले आहेत आईबाबांसाठी. आणि त्यांना ह्याच्या बाबतीत काहीही माहिती नाही आहे. सो सरप्रायझिंग क्वेश्चन्स त्यांच्यासाठी असणार आहेत आणि आज त्यांची कशी धांदल उडणार आहे ते आपण बघूया. चला आपण व्लॉगला सुरू करूया. आम्ही छान सेलिब्रेशन घरात करणार आहोत आणि बाहेर छोटंसं पार्टी करायला जाणार आहोत. तर त्याआधी आम्ही क्वेश्चन आन्सरचा हा गेम खेळूया. ओके, चला आता मी त्या दोघांना बोलवते, मग आपण गेमला सुरू करूया. हॅलो आई बाबा, तुम्हाला लग्नाच्या खूप खूप शुभेच्छा. आता तुम्ही तुमच्या हे अडतीस वर्ष हे जे तुम्ही एकमेकांसोबत जे सुखासमाधानाचे घालवलेले आहेत त्याच्या बाबतीत तुम्हाला काय बोलायचं आहे का बाबा? तुम्हाला
हा, मला बोलायचं आहे भरपूर. हे एकोणीसशे सत्याऐंशीला आमचं लग्न झालं, एकोणीस मे एकोणीसशे सत्याऐंशी.
असं नाही, तो जर्नी विचारत होता.
आणि लग्न झाल्यापासून आमची परिस्थिती फारच कठीण होती. पण त्या परिस्थितीला पण माझ्या बायकोनी एकदम सांभाळून घेऊन आणि मला साथ दिली आणि माझ्याबरोबर सुखाचा संसार केला. सुरुवातीला आम्ही ठाण्या मी ठाण्यात आलो आणि लग्न करून तिला आणलं तेव्हा मी रोजंदारीवर काम करत होतो. पण तिने दहा बाय दहाच्या खोलीत पण संसार केला, शेणाने सारवून आणि कमरेवर हंडे घेऊन पाणी भरून असं तिने मला साथ दिली. आणि असं केलं की मला बाहेरचं काय बघायलाच लागलं नाही. सर्व ती ती बघत होती, खरेदी करणं, स राशन पाणी भरणं हे. मी फक्त काय कमवून आणायचो घरात, तिला पैसे द्यायचो, ती आपली सगळे संसार चालवत होती. असं करत करत आम्हाला पहिली झाली आमची धनश्री एकोणीसशे नव्वदला.
नव्वद एकोणनव्वद.
हां, एकोणनव्वदला न धनश्रीचा जन्म झाला. आणि धनश्रीचा जन्म झाल्यापासून जरा आमची थोडी धनप्राप्ती झाली, थोडी प्रगती व्हायला लागली.
प्र प्रगतीच झाली.
मग मी मार्केटमध्ये भाड्याने दुकान घेऊन कशा तरी धंदा करून थोडेफार पैसे कमवून संसार चालवायला लागलो. त्यानंतर आमचं दुसरं रत्न झालं ते मयूर,
नव्वद.
एकोणीसशे नव्वदला. मयूर झाल्यानंतर अजून थोडीशी प्रगती होत गेली. त्यानंतर आम्ही एक one one R K flat घेतला तिकडं
ए एस टी वर्कशॉप.
हंसनगर ठाण्यामध्ये, एस टी वर्कशॉपच्या इकडे. आणि मग तो वन आर के घेऊन आम्ही तर चांगलं व्यवस्थित चालत होतं. धंदा पण मग वाढत वाढत गेला. आणि एकोणीसशे त्र्याण्णवला मग मी दुकान विकत घेतलं.
चौ
ते दुकान विकत घेताना पण भरपूर संघर्ष झाले, पण ते सांगत नाही मी आता. त्यानंतर आमचे तिसरं रत्न जन्मलं ते एकोणीसशे चौऱ्याण्णवला.
चौऱ्याण्णव.
मग भाग्यच आमचं उधळलं आणि म्हणून तिचं भाग्यश्री नाव ठेवलं.
नाव ठेवलं.
मग तेव्हापासून आमचं व्यवस्थित एकदम हे झालं. पण माझ्या बायकोने एवढी मला साथ दिली की मला कुठल्या गोष्टीचं बघाय बाहेरचं काय बघायला लागलं नाही किंवा संसारातलं काय, ती सगळं सांभाळून घेत होती. कधी तिच्या मागण्या नव्हत्या, कधी तिचे हट्ट नव्हते, काय आणाल ते, काय द्याल ते, त्याच्यात ती खुश होती. असा आमचा एकदम सुखाचा संसार आजपर्यंत झालेला आहे. आता आम्हाला चार नातवंड झालेत, दोन जावई आलेत. आता आमचं एकदम व्यवस्थित सुखाने संसार चालू आहे.
सूनबाई आली.
सुनबाई आल्या दोन, सुनबाई आली आमच्या संसार.
हम्म.
आणि सुनबाई पण आमची एकदम छान आहे, मनमिळाऊ स्वभावाची आहे, सगळ्यांशी मिळून मिसळून राहते आणि त्या दोघांचा पण संसार व्यवस्थित चाललेला आहे. आता आम्ही सुखी समाधानी आहोत.
आता विश करा आई ना.
लग्नाच्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
हॅपी आणि तुम्हाला पण माझ्याकडून लग्नाच्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
आता तू तसा.
आई, तुम्हाला काय बोलायचंय?
मला काय, त्यांनी मला पैशा पाण्याचं कधी कमीच पडू दिलं नाही, त्यामुळे मला काही संघर्ष करायची गरजच लागली नाही. बाहेरचं सगळं मी बघत राहिले. पैशाचं कधीच मला असं तक्रार नव्हती का ते देत गेले आणि मी करत गेली. मग कष्टच फक्त करायचे होते ना, दुसरं काय करायचं होतं. पण असं कधी जास्त आमचं हेच नव्हतं.
काय म्हणजे मोठ्या मागण्याच नव्हत्या ना, साधं जेवढं असेल तेवढ्यातच आम्ही हे करायचो, समाधानी होतो आम्ही.
समाधानी.
ओके, चला आता आपण क्वेश्चन सुरू करूया. बाबा, तुम्हाला आहे पहिलाच प्रश्न, आईंच्या हातचा आवडता पदार्थ?
मेथीची भाजी.
मला वाटलं पुरणपोळी.
पुरणपोळी. पुरणपोळी आणि पुरणपोळी.
ओके.
इकडे ये.
दोघांनी सोबत पाहिलेला मूवी आई तुमचा पहिला सेकंड क्वेश्चन.
आम्ही बार्शीला बघितला, मला मूवीचं नाव नाही आठवत, पण शम्मी कपूरचा मूवी होता.
ओके.
आणि आ आखो के चंद लकी डोमे असं काय गाणं होतं त्याच्यात, ते त्या तेवढं मला गाणं आठवतं, पण नाव नाही आठवत मला.
बाबांना नाव होतं त्यांचं.
बाबा, कोणत्या मूवीचं नाव आहे?
मला पण नाही आठवत.
पण ते शम्मी कपूरचाच मूवी होता.
हां.
अच्छा, ओके ओके ओके.
हां, पण ते गाणं होतं त्याच्यात.
आई, हा क्वेश्चन तुम्हाला आहे. बाबांनी दिलेलं पहिलं किंवा तुम्हाला खूप आवडलेलं असं गिफ्ट कोणतं?
मला पहिल्यांदाच ते तीन साड्या घेऊन आलेले, म्हणजे मी एक वर्ष गावी होते, मी इकडे आले नव्हती ठाण्याला तेव्हा.
अच्छा
मग ते येताना मला साड्या घेऊन आलेले, मला तिन्ही पण साड्या खूप आवडलेल्या.
अच्छा, म्हणजे साडी. ओके.
साडी होती.
आणि बाबा, तुम्हाला आईने दिलेलं पहिलं गिफ्ट, आवडलेलं पहिलं, what ever.
मला द तिने दिलेलं पहिलं गिफ्ट म्हणजे धनश्री.
ओके. अच्छा. अं, बाबा तुमच्यासाठी आहे, तुमच्या दोघांना, म्हणजे स- तुम्हाला स्पेशली, हां दोघांना आहे, पण दोघांनी आठवून ठेवा की एकमेकांसोबत फिरायला अशी तीन ठिकाणं कोणती आवडतील की तुम्ही दोघं जण जायचंय.
दोघांना पण एकमेकांना.
आता तुमची तीच जर्नी सुरू करायचा प्लॅन आहे आमच्या मुलांचा की तुमच्या दोघांना बाहेर फिरायला पाठवायचं. सो तुम्हाला पहिलं तुमचं डेस्टिनेशन किंवा तुम्हाला आईसोबत जायला तीन ठिकाणं भारतात, भारताबाहेर कुठेही आवडते तीन ठिकाणं.
हं, आवडते. हं. काश्मीर आणि कन्याकुमारी आणि चारधाम.
ओके. अच्छा. ओके. आई तुमचं?
ते त्यांचं असेल ते माझं.
नाही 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 तुमचं तुमचं हां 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 असं काय नाही, भारतातच.
नाही नाही, तुझे तुझे तीन तू सांग. देश पण चालेल बाहेरचा.
एक ठिकाणी बसतेस का गपचूप?
काश्मीरचं
शिवांश.
मामा बेडरूम.
हां.
काश्मीर
तू सांग ना तुझ्या आवडले.
मला शिमला, शिमल्याला जायला आवडेल.
सिमलाला जायला आवडेल.
आणि केरळ बघायचं आहे मला, केरला बघायचं आहे.
केरला.
आणि बाहेर म्हणजे सेशल्स, यांच्याबरोबर गेली नाही मी.
सेशल्स.
हां,
सेशल्सला जायचं. बाबा, आईंवर कोणता कलर खूप सूट होतो, छान वाटतो आईंना?
Pink colour.
Pink colour. Okay. आणि बाबांना?
White
White colour. तुमच्या दोघांनाही एकमेकांच्या स्वभावातील
सुरेश, इकडे. ती असं इकडे आल्यावर येतो, तू दिसशील नाही.
एखादी गोष्ट बदलावीशी वाटली किंवा काही म्हणजे तुम्हाला वाटलं की हे बाबांमध्ये ही नको आहे किंवा आईमध्ये ही गोष्ट स्वभावातली नको, अशी ए- दोन दोन तरी मिनिमम असल्या पाहिजे. बाबा, तुम्ही सांगा पहिलं.
तिच्या काय मनात असेल ते स्पष्टपणे सांगत नाही की मला असं करायचं आहे, मला तसं करायचं आहे. ते तिने स्पष्ट सांगावं.
हे.
घे.
दुसरी?
हिला दे, मऊ जाऊ दे,
दुसरी काय नाही, सगळं व्यवस्थित आहे, बाकीचं काय ठीक.
बाकी ठीक आहे. ओके.
मऊ जाऊ दे.
आई तुमचं?
मला ते चिडचिड कमी करावी आणि स्वतःच्या तब्येतीकडे लक्ष द्यावे, एवढंच माझं.
खावं लागत.
ओके. बाबांचा आवडता गोड पदार्थ किंवा डिश?
शिव
गोड पदार्थ त्यांचं पुरणपोळीच आहे.
पुरणपोळीच आवडतं.
जा मध्ये दादा जा.
आणि आईंना काय खायला आवडतं गोड पदार्थामध्ये?
तिला गुलाबजाम आवडतो.
हाय हा नाही बोलायचं, सांगा तुम्हाला, मला माहिती आहे काय आवडतं तुम्हाला.
नाही नाही, खरं खरं सांग.
जिलेबी.
जिलेबी.
जिलेबी आवडते.
हां.
टाकून दिले.
रबडी जलेबी.
एकमेकांच्या स्वभावातील आवडत्या दोन गोष्टी. आवडत्या, आता ना आवडत्या झाल्या त्या आवडत्या.
आवडते म्हणजे ते कुठल्याही कठीण परिस्थितीमध्ये पण सांभाळून घेते.
ओके.
आणि काही तिला असलं त्याच्यातमध्ये ते भागवून घेते.
अपेक्षा नाही.
अपेक्षा नसते की मला हेच पाहिजे तेच पाहिजे.
आणि तुम्हाला?
त्यांचं मला म्हणजे आमचं काय झालं, मला ओरडले बिरडले, भांडणं जरी झाले, मी कधी नाही जात, ते पहिले येतात, ते मला आवडतं.
हं. बोलायला. ओ, हा पुढचा प्रश्न होता. म्हणजे कळलं रुस रुसवा कोण काढतं ते.
हां. विसरून जातात ते, आता भांडण झालंय आपलं आणि हिला बोलायचं नाही. मी रुसते, पण ते नाही रुसत, ते लगेच सोडून देतात.
हां. अच्छा. सर्वात जास्त राग कोणाला येतो? दोघांना पटकन सांगा कोणाला येतो एकमेक.
त्यांनाच
मला येतं.
बाबांना.
येतो, त्यांनाच. हां.
बाबांनी मान्य केलेलं आहे. खरेदीचा मोठा चाहता कोण आहे? कोणाला जास्ती पैसे उडवायला, उडवण्यापेक्षा खरेदी करायला आवडते? उडवतं तर तुमच्या जनरेशनमध्ये असं एकही कपेल नाही की जे उडवतात, काटकसर करूनच राहतात, पण खरेदी करायला कोण आवडतं?
मला मला आवडतं घरात सगळ्या वस्तू घ्यायला.
हां, तिला खरेदी आवडते.
सगळ्या वस्तू आहेत हे मी पण नोटीस केलं.
यांना एवढं नाही आवडत.
आईंना सगळं व्यवस्थित छान
<laughs>
हां.
तिथल्या तिथे सगळं घराला सूट होणारं आवडतं.
हम्म.
फोन सर्वात जास्ती कोण वापरतं?
मीच वापरतो.
सर्वात मोठा खवय्या कोण आहे? खायला कोणाला आवडतं?
त्यांनाच आवडतं.
मलाच आवडतं.
बाबांना.
आणि बनवायला आई.
बनवायला आई. आता हा प्रश्नाचं उत्तर दिलंय, पण आता आमच्या लिस्टमध्ये तर मला विचारावंच लागणार. वाद झाल्यानंतर सर्वात आधी कोण बोलतं किंवा कोण रुसवा सोडवतो? बाबा.
मीच.
महत्वाच्या तारखा कोणत्या तुमच्यासाठी? स्पेशल डेट तुमच्या ह्या एक अडतीस वर्षात स्पेशल डेट.
महत्त्वाची तारीख म्हणजे आजची एकोणीस मे, तेवीस मे,
ती तर आमची मत आहे. तेवीस मे,
प्रश्न अजून एकतीस ऑगस्ट.
अजून एकतीस ऑगस्ट, बावीस जुलै.
बावीस बावीस जुलै.
प्रश्न
ओके, आता नेक्स्ट क्वेश्चन आहे.
ते लग्नाची तारीख होती.
स्पेशल डेट कोण विसरतं?
ती
म्हणजे कोणाचा बड्डे किंवा काय असेल?
मीच विसरतो.
बाबा.
बाबा बोलतील माझ्यासाठीच विचारलेले केलेले प्रश्न आहेत वाटतं. एकमेकांना आपण कमेंट करतो ना की आज छान दिसतेस किंवा छान दिसताय, अशामध्ये कोण बेस्ट आहे? कोण प्रशंसा जास्ती करतं?
मीच करते, ते नाही करत ते.
मीच कर.
<laughs> बाबा, तुम्हाला आता येत्या काही काळात आईंना काय गिफ्ट द्यायला आवडेल?
तिला मोबाईल घ्यायची इच्छा आहे माझी.
काय झालं, तोडलं?
तिला
मला तुम्हाला इच्छा आहे, पण मला काय इच्छा आहे?
हां, तिला काय
मला काही इच्छा नाही.
तुटलं.
तिला काय पाहिजे असेल ते घेईल मी तिच्या मनाने.
आई सांगून टाका पटकन.
मला तेच तेच पाहिजे मला, तू गाडी पाहिजे.
<laughs>
ओके. आणि आई, हा ती पण सांगून टाका.
कुठली पाहिजे, कुठली पाहिजे?
ती पहिली होती तशीच आमची एक्सवी गाडी होती ना, तशी गाडी पाहिजे.
अच्छा, ओके. आणि आई तुम्हाला काय द्यायचं आहे येणाऱ्या काळात बाबांना काही गिफ्ट?
काय त्यांच्या तब्येतीचंच मला काय दुसरं गिफ्ट त्यांना द्यायसारखं असं सगळं त्यांच्याकडे, मी काय गिफ्ट देणार त्यांना?
ओके.
स्वतःची तब्येत सांभाळायची आणि चिडचिड कमी करायची, एवढंच माझं हे आहे त्यांच्यावर.
तुमच्या नात्याचं ताकद काय, स्ट्रेंथ काय तुमच्या नात्यातली?
मेडिटेशन करत. आता अडतीस वर्ष झाले ना लोक ते.
आमच्या नात्यातली ट्रेन अशी आहे की आमची एकजूट आणि तिने खंबीरपणे मला संसारात जी साथ दिली की मी जो मार्केटमध्ये रोजंदारीवर काम करत होतो त्या मार्केटचा मी आज आज अध्यक्ष आहे.
हम्म. हम्म. हम्म.
तिच्या पायगुणामुळे जे आम्हाला झालं तेच आम्हाला ते शेवटपर्यंत राहावे.
ती तुमची स्ट्रेंथ आहे.
हम्म, तेच आमचं.
रेहू.
तुमच्या दोघांच्या आठवणीतला एक अविस्मरणीय क्षण
एकमेकांची साथ.
आठवणीतलं काय
वेगवेगळा असला पाहिजे आणि दोघांचा तरी.
रेयू.
म्हणजे तुमच्या आता एवढ्या ह्याच्यामध्ये एकतर असं असेल ना की तो क्षण तुम्ही विसरले नाही.
ए ए ए
हां, म्हणजे तुम्ही एकमेकांच्या डोळ्यात बघूनच म्हणालात की आपण जिंकलं आयुष्यात आता सगळं, अशा टाईपचं काय?
हम्म.
ए
जेव्हा आम्ही हा फ्लॅट घेतला तेव्हा जरा तो आमचा एकदम आनंदाचा क्षण होता की आम्ही वन आर
हम्म. अच्छा,
मी पकडते हिला, पकड तू.
केमधून वन बी एच केमध्ये आलो.
वन बी एच के मध्ये
तो आमच्यासाठीचा म्हणजे आवडता क्षण होता.
आवड. आणि आई तुमच्यासाठी, हा बाबांचा झाला, तुमच्यासाठी?
त्याच्यासाठी काय,
ए रेयू.
दुकान झालं आमचं स्वतःचं, ते पण एक ते मोठी गोष्ट आहे.
अच्छा, म महत्वाचं ठाण्यात ते पण.
इथे इथे
ठाण्यात दुकान झालं, भाड्याने होतं.
हे घेऊन ये. Wet wipes.
Okay, आता आम्ही जे तीन कपल आहोत, म्हणजे मी, मयूर, ताई आणि दादा, मोठ्या ताई, विकास, ह्या तिघांना तुम्हाला काय ॲडवाईस द्यायचा आहे आमचं रिलेशनशिप स्ट्रॉंग राहण्यासाठी?
आम्हाला एवढंच सांगायचं आहे की बाबा जसा आम्ही संसार केला
तसं तुम्ही करा.
Wet wipes.
तसा तुम्ही पण शेवटपर्यंत संसार करा, एकमेकांना साथ द्या, एकमेकाशी मिळून मिसळून राहा.
एक चिडलं तर एकाने गप्प बसायचं, भांडणं करायची नाही.
हां, भांडणं तंडणं करू नका.
हम्म, ही यांच्या नात्याची
एक
आम्हाला
ताकद आहे.
आमचं तेवढंच आहे.
तेवढीच आशा आहे की व्यवस्थित संसार शेवटपर्यंत करा.
आणि रुसून बसू नका, एकाने कोणीतरी पुढाकार घ्या.
हां, हो, आमच्यासारख्याच बाबा एकमेकाला साथ देऊन कोणीतरी पडती बाजू घेऊन
हा.
ए रेयू.
जोमाने संसार करा, प्रगती करा, मुलाबाळांना चांगलं शिकवा, त्यांचं चांगलं भविष्य बघा, हीच आमची अपेक्षा आहे, दुसरं काय नाही.
अरे हो.
ओके, सो क्वेश्चन्स आन्सर संपलेले आहेत. खूप आम्ही समा मला मी खूप समाधानी आहे, मला जी हवी होती ती उत्तरं मिळालेली आहेत आणि जास्त करून बाबांनाच अनुरूप आम्ही क्वेश्चन्स काढले असं वाटतंय बाबांनी, आणि बाबा पटकन सरेंडर झाले, हा मीच येतो मीच येतो मीच येतो करत.
इथे ए वेट टिश्यू वेट टिश्यू. वेट वाईप्स असतात ना, बॉटल असतात, देतात लहान मुलं देतात सॉफ्ट.
ओके, चला आता आपण एक छोटंसं सेलिब्रेशन करून घेऊया, केक कट करूया, तुम्हाला छान आम्ही औक्षण करू.
पनीर
ओके, दादा आणि या ताईंनी बाबांना काहीतरी सरप्राईज.
ताई नाही, दादाची आयडिया आहे, माझी नाही.
ओके, दादांची
त्यांनी स्वतःने डोकं लावून आणलं.
बघ गिफ्ट बघ काय.
चॉईस.
त्याचं सगळं त्याचं. आणि हेला पण घे.
गिफ्ट आहे.
हे काय चालू आहे?
अरे पोरांना देते.
आणि ते जाऊ दे, हे काय?
कुठे डिश आणलीस का? मीरा पण हेल्प करते.
मला I think असं वाटतंय फोटो फ्रेम असेल. आणि वाव,
आईची स्माईल बघ. बेडरूम मध्ये लावा
हा हा, सुपर.
है ना? बघू.
आणि जर अंगाला पुसलास तू हात आम्ही बरोबर
वा, दादा बेडरूम मध्ये लावू आता आपण. आजच कार्पेंटर येऊन गेला.
हे पाहिजे.
मस्त आहे.
तर आम्ही आलो आहोत ठाण्यातला वृंदास करून ह्या शुद्ध शाकाहारी रेस्टॉरंटला जेवायला, कारण की आज सोमवार आहे आणि आई आणि मावशी प्युअर व्हेजिटेरियन असल्या कारणाने बाबा म्हणाले की प्युअर व्हेजिटेरियनच आज आपण हॉटेल बघायचं आणि तिथेच डिनरला जायचं आहे. सो आम्ही निघालो आहे आता इथे डिनरला. ओके, आता आम्ही काय काय खाणार आहोत आणि काय काय मज्जा करणार आहोत ते बघूया.
तर आम्ही असं मस्त बसलेलो, सूप झालेला आहे आणि सूपमध्ये रेवूने मागवलं आहे
कुठे आहे?
मशरूम,
मशरूम क्रीम सूप मागवलेला आहे.
मशरूम ते हे केलं त्याला, पूर्ण स्मॅश केलं मशरूम.
ओके, टेस्ट कर आणि सांग मला कसं आहे.
मशरूम मॅश.
गरम आहे? हळू.
यम.
यम आहे. वाव. ओके, आपण कोणता मागवलेला सूप?
पहिला कुठला मागवला?
ताऊमेन ताऊमेन.
ताऊ मेन करून होतं.
ताईमेन.
त्याची संपलेली वाटी बघायला मिळेल तुम्हाला.
मी चारता नाही नूडल्स
ओके,
संपलं शिवचं खातो.
खातोय, नूडल्स खातोय हाताने एक एक.
कसं आहे टेस्टला रेऊ? यम्मी आहे. ओके, नेक्स्ट काय मागवलं आपण स्टार्टर्स मध्ये ताई?
स्टार्टर्स मध्ये आम्ही प्लॅटर मागवलं.
प्लॅटर.
ये ये
वीरा बाळ कसं सूप पिते बघा.
शिव, तू बाजूला हो ना.
कशी सूप आवडते रे तुला नानुकले?
Cream of mushroom.
अरे बापरे. तर हे असं त्याने सर्व केलेलं आहे. असं मोठं प्लॅटर आलेलं आहे आणि त्याच्यामध्ये त्याने असे छान सर्व केलेलं आहे. आता सगळ्याची टेस्ट कशी कशी येते बघूया. तर एक पनीरचं आयटम आहे हा. मी पुदिन्याच्या चटणीसोबत टेस्ट करते. थोडा गोडसर आहे, पण तो जो पुदिन्याच्या चटणीसोबत आपण टेस्ट करतोय तो खूप टेस्टी आहे. कॉर्न आहे अशा पद्धतीचा, तुम्ही बघू शकता. बेबीकॉर्न, बेबीकॉर्न आहे तो खूप भारी आहे.
नाही ना.
स्टार्टर्समध्ये तुम्ही कधी फ्लावर खाल्लेला आहे का? म्हणजे मी फर्स्ट टाइम खाते आणि इतका मॅ मस्त मॅरिनेट झाला आणि इतका यम्मी लागतोय ना, म्हणजे मला आज अगदीच ह्याचा फील कबाबसारखा येतो आणि इतका खूप टेस्टी लागतो, खूप मस्त. स्टार्टर सगळंच मस्त होतं.
पीस
तर आम्ही मस्तपैकी व्हेजमध्ये पनीर मागवलेलं आहे.
किती पीस आहेत?
आणि येल्लोवाली कोणती भाजी आहे?
हा,
येल्लोवाली व्हेज लाहोरी,
पीस आहे तिथे असेल ना एक पीस तिथं. हा, मग एक दे.
व्हेज लाहोरी. आणि एक पण, आणि रेडवाली कोणती आहे? काय बोलतात काय कळेच ना, पण टेस्टला तरी यमी असणार कारण की एकदम वाफाळलेली अशी गरम गरम भाजी विदाऊट बटर नान आम्ही मागवलेली आहे.
चला, इधर लाव, इधर लाव बाबा. हा, त्याला पण दे एक छोटा प्लेट दे दो.
आणि हे फ्रेंच फ्राईज निकितासाठी आलेली आहे आणि शिवसाठी. कसं आहे हो टेस्टला? छान आहे.
हम्म.
ओव्हरऑल सगळ्यांना आवडतंय जेवण, सगळे कॉन्सन्ट्रेट करताय जेवणावर. मावशींना विचारूया कसं कसं आहे.
हम्म.
छान आहे.
खूप छान जेवण आहे आणि स्पेशली बिलकुल स्पायसी नाही आहे. आणि स्पायसी स्पायसी म्हणण्यापेक्षा ऑइली असं असतं ना, तसं नाही आहे. हेल्दी आहे, फ्रेश आहे. पहिली गोष्ट फ्रेश आहे खूप आणि दोन्ही भाज्या अप्रतिम आहेत, छान आहेत. आता आम्ही नेक्स्ट मागवला आहे राईसमध्ये दाल तडका मागवलेला आहे. अ, दा दाल खिचडीमध्ये विथ तडका असं मागवलेलं आहे आणि then मग आम्ही एंड करतोय. पण जेवण ओव्हरऑल खूप छान आहे, ठाण्यात आहे. तुम्ही नक्की यूट्यूबवर सर्च करू शकता, गुगलवर सर्च करू शकता हे हॉटेल.
याला टेकव ना,
मुक्तने प्राईज मागवलेले आहेत नेहमीप्रमाणे.
हो, तुझा मोबाईल याला टेकव.
प्राईजही खूप सुंदर आहे.
ठेव थोडा.
आमचं जेवण झालेलं आहे आणि एंड आम्ही आईस्क्रीम वेअर केलेला आहे. आणि इथे आईस्क्रीमचे ना असे छोटे छोटे पोस्टर्स लावलेले, जॅकफ्रूट करून होतं आणि एक मोदक करून होतं. तर मयूरने जॅकफ्रूट मागवलं आहे. मला ते बघू कसं आहे टेस्ट.
आवडलं का?
खूप सुंदर आहे जॅकफ्रूट.
मोदक काही नाही मला.
म्हणजे लिटरली आपण असं वाटतं अननसाचा एक बी पूर्ण खातोय, म्हणजे गर फणस, सॉरी, असं वाटतं की फणस आपण खातोय.
काय अननस? चांगलं आहे ना मोदक. आपल्याला जायचंय.
इतकं सुंदर आहे. अं, मोदक कोणाकडे आहे?
मामा चाललाय, मामा मारेल.
ए.
दादा.
सो मी मोदक टेस्ट करते.
हम्म.
हम्म.
किंवा आईस्क्रीम,
मोदक पण भारी आहे. म्हणजे असं वाटतंय
किंवा आईस्क्रीम,
ते सारण आहे ना मावशी त्याच्यामध्ये, आईस्क्रीममध्ये सारण असतं ना जे मोदकातलं, ते मिक्स केलेलं आहे.
आईस्क्रीम नको खाऊ.
खूप सुंदर. तर आमचं जेवण जेवण झालेलं आहे. खूप सुंदर जेवण होतं. तुम्ही नक्की या, भोंदाज करून ठाण्यामध्ये हे रेस्टॉरंट आहे. आणि ओव्हरऑल असं आमचा डे छान गेलेला आहे. खूप छान anniversary झालेली आहे आणि खूप मजा केलेली आहे. जर तुम्हाला हा माझा ब्लॉग आवडला असेल तर माझं चॅनल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. अक्षदा अँड मयूरमध्ये तुमचं नेहमी स्वागत असणार आहे. भेटूया पुन्हा पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.